नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की प्रेमातील प्रत्येकाचे अनुभव हे वेगवेगळे असतात आणि असेच अनुभवांवर लिहिलेली ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे प्रेमात कधी कधी. प्रेमात कधी कधी नाराज होतं मन, बिघडून जातं मग प्रेमाचं संतुलन. आणि प्रेमात कधी कधी चुकतं वेळेचं नियोजन. इच्छा असूनही, इच्छा असूनही भेटीस येते अडचण, भेटीची आतुरता वाढते मनोमन. आणि भेटल्याशिवाय तर रमतच नाही मग मन, रमतच नाही मन. प्रेमात कधी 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 हरवून जाते मन. प्रेमात कधी कधी वाढते आकर्षण. प्रेमात कधी कधी बदलून जाते जीवन. आणि प्रेमात कधी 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 फिरून येते मन. प्रेमळ माणसाची, प्रेमळ माणसाची सारखी येते आठवण, सारखी येते आठवण. जीवनात कधी दोघं एक झाले नाही तरी प्रेमाला कधीच विसरत नाही मन, प्रेमाला कधीच विसरत नाही मन. आणि प्रेमात कधी कधी बदलून जाते जीवन. आणि प्रेमात कधी कधी सुधरून जाते जीवन. प्रेमात कधी कधी बिघडून जाते जीवन. आणि प्रेमात कधी कधी बदलून जाते जीवन. प्रेमात कधी कधी बदलून जाते जीवन. तर मित्रांनो, आपल्याला ही कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, प्रत्येक दिवसाचा भरभरून आनंद घेत राहा, प्रेमाने राहा, प्रेम देत राहा, प्रेम घेत राहा, प्रत्येक दिवसाचा भरभरून आनंद घेत राहा, भरभरून आनंद घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.